बऱ्याचदा सण उत्सवांच्या काळात दानधर्म केले जाते. या दानधर्माचा आपल्याला काही ना काही लाभ व्हावा अशी सुप्त इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. असाच एक दिवस म्हणजे gurupurnima. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही राशींच्या व्यक्तींनी दानधर्म केले किंवा गुरुचरित्राचे वाचन, गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली तर त्यांना फलप्राप्ती नक्कीच होऊ शकते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म आणि इतर गोष्टींचा सर्वात जास्त लाभ फक्त काही राशींनाच होणार आहे. 12 राशींपैकी फक्त काही राशींनाच फलप्राप्ती होऊ शकते. ही होणारी फलप्राप्ती कोणत्याही प्रकारची असू शकते, अशी माहिती पुजारी अरविंद वेदांते यांनी दिली आहे. 12 राशींपैकी मेष, कर्क आणि सिंह या 3 राशीच्या व्यक्तींना गुरुपौर्णिमेच्या दिवशी केलेल्या दानधर्माची फलप्राप्ती मिळू शकते. ही फलप्राप्ती वेगवेगळ्या स्वरूपाची असू शकते. तर त्यासाठी या व्यक्तींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्राचे अध्ययन करावे, शक्य तितके दानधर्म करावे, आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेऊन त्यांना गुरुदक्षिणा अर्पण करावी, असे वेदांते गुरुजी यांनी सांगितले.
आपल्या राशी आहेत ते 12. त्या 12 राशीपैकी त्याला फलप्राप्ती जी आहे ती मेष रास, कर्क आणि सिंह या राशी या गुरुपौर्णिमेचा थोडा त्यांना फलप्राप्ती आणि प्राप्त होणार आहे. मेष राशीला कसं आहे, त्याचे नोकरीमध्ये तो नोकरी करत असेल त्या नोकरीमध्ये त्याला प्रगती आहे, नोकरीमध्ये त्याला बढती मिळू शकते. त्याने प्रामाणिकपणे काम केलं तर त्या नोकरीमध्ये त्याची प्रगती होऊ शकते, उच्च पदावर जाऊ शकतो तो. तसंच कर्क राशीला उद्योगधंद्यामध्ये प्रगती आहे. त्याचा धंदा व्यापार असेल तर व्यापारमध्ये व्यापार चांगला होऊ शकतो. आणि सिंह राशीला मनस्ताप किंवा विवाह जमत असेल, वैवाहिक जीवन चांगलं, अशी तीन राशींना तिन्ही प्रकारचे फलप्राप्ती आहे. ते त्या राशीच्या लोकांनी गुरुचरित्र वाचावं, गुरुचा आदेश पाळावा, गुरुने जे आपल्याला ज्ञान दिले त्याची आणखी प्रगती कशी होईल ते गुरुकडून आणखी ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळं आपल्याला वैवाहिक जीवनात किंवा बाकीच्या सर्व जीवनात आपल्याला त्याची फलप्राप्ती, सुख शांती, संपूर्ण आरोग्य चांगलं राहतं. त्या राशीने दानधर्म करावा. प्रत्येकाने कोणी कुठल्या प्रकारचं दानधर्म करा असं नाही आहे की तुम्ही सुवर्ण देऊ शकताय, धान्य देऊ शकताय, इतर काही मदत करू शकताय कपड्याच्या स्वरूपात. असं काही नाही की कुठलंच दान द्यायला असं नाही. प्रत्येकाने कुठल्याही आपल्या मनाप्रमाणे दानधर्म आणि गुरुदक्षिणा द्यावी. जास्तीत जास्त गुरुदक्षिणा देणे. फलप्राप्ती याचा अर्थ काय, ज्या ज्या विद्येमध्ये असेल, ज्या ज्या तो कामात असेल त्या त्या प्रमाणे त्याला ती प्रगती होते. जो शिक्षणात असेल तर त्याला शिक्षणाचं ज्ञान वाढतं, नोकरी असेल तर नोकरीमध्ये ते ज्ञान, त्यामध्ये ज्याची त्याला ज्याची प्रत्येकाची इच्छा असेल किंवा प्रत्येकाचं जे काम असेल त्या कामानुसार ते प्रगती होते, धनप्राप्ती होते. काल चांगला म्हणजे ज्याचं ग्रहमान चांगले असं आहे. कारण 12 राशी आहेत, पण त्या सर्वच राशींना त्याचा फलप्राप्ती होत नाही आहे. त्या तीन राशींना एक मेष, कर्क आणि सिंह. Gurupurnima जे येते त्याला व्यासपूजा म्हणतात. आणि गुरुपौर्णिमेचे आपल्याला गुरुची ज्याने आपल्याला शिक्षा दिली, ज्यानं आपल्याला मोठं वाढवलं, वडीलसुद्धा आपले गुरु असतात, आपले शिक्षकसुद्धा आपले गुरु असतात. गुरुचे प्रकार अनेक आहेत, मोक्षगुरू, दीक्षागुरू आणि साक्षगुरू असे तीन गुरुचे प्रकार आहेत. तर त्यात आपण ज्या ज्या प्रकारे आपल्याला शिक्षण दिलेलं असते त्या त्याप्रमाणे आपल्याला ती प्रगती होते. ज्या गुरु म्हणून आपण गुरुला, आणि ज्या दिवशी gurupurnima आपण गुरुचा मान राखतो, गुरुचा आदर करतो, गुरुला गुरुदक्षिणा म्हणून आपण दक्षिणा देतो.
कारण आपल्याला त्यांना विद्या दिलेली असते, त्या विद्येमुळे आपली प्रगती झालेली असते.
इतर राशींच्या लोकांनी देखील गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्राचे वाचन करत दानधर्म केले असता प्रत्येकाला येणारा दिवस शुभ जाऊ शकतो, असेही वेदांते गुरुजींनी स्पष्ट केले. Saiprasad Mahendrakar, news18 Lokmat, Kolhapur.